नमस्कार, आजची सुरुवात झालेली आहे छान असं हे वातावरण बघण्यापासून. वातावरण बघून वगैरे झालं, झाल्यानंतर घरातली बाकीची सगळी कामं वगैरे आवरून घेतली. कामं आवरून घेतल्यानंतर आम्हाला जायचं होतं फुले तोडण्यासाठी. मग फुले तोडण्यासाठी आम्ही गेलो शेतामध्ये. शेतामध्ये गेल्यानंतर फुले तोडायला लागलो. फुले तर भरपूर तोडायचे होते, पण कारण बायका आल्या नव्हत्या, त्यामुळं चार नाही तर पाचच वळी तोडली. मग त्याच्यामध्ये आम्हाला भरायचे होते सोळा किंवा सतरा कॅरेट. मग सोळा सतरा कॅरेट तोडण्यासाठी आम्ही चौघेजण होतो. मग चौघेजणांनी तोडून घेतली सगळी. कमीत कमी सोळा सतरा कॅरेट तोडण्यासाठी तयारी चालू होती. मग नंतर फायनली आम्ही चार टिक्की तोडली. चार टिक्क्यानंतर अजून तोडायची होती, कमी पडणार होती. मग नंतर आणि तोडायला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर कमीत कमी आम्हाला सहा लाईनी तोडायच्या होत्या. मग सहा लाईनी तोडण्यामध्ये शेवटची लाईन राहिली होती. रुद्राला परेशान करायला. रुद्र म्हणे, मम्मा मला खांद्यावर घे. <clears throat> मग रुद्राला खांद्यावर घेतलं. मग नंतर थोडासा टाइमपास केला. नंतर मग काढली टिक्की बाहेर. टिक्की बाहेर काढल्यानंतर कॅरेटमध्ये वतले. कॅरेटमध्ये वतल्यानंतर वजन काटा केला, त्याला रद्दी वगैरे लावली, लेबल लावली, पॅकिंग केली आणि पाठवून दिली. मग घरी आले. घरी आल्यानंतर चहा पिला थोडासा. कसा वाटला व्हिडिओ? Bye bye.